भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या.
हे बघा, कोणाला गर्व झाला हे त्यांना निश्चित नंतर कळेल. असं आहे की दुर्दैवानं त्या अक्कलकुवा मतदारसंघाच्या लोकां लोकांकडे आज जी अवस्था झालेली आहे ती अवस्था त्यांना दिसत नाही आणि ते काम करत नाही आणि बिगर कामवाल्यांना उभं करतात असं मी म्हटलं तर त्यांना गर्व वाटतो. ज्या माणसाने पस्तीस वर्ष त्या अक्कलकुवा मतदारसंघामधल्या लोकांचं नुकसान केलेलं आहे, तिथल्या मूलभूत सुविधा त्याने दिल्या नाही आणि अशा पद्धतीनं सांगितल्यानंतर तो जर गर्व झाला असं म्हणत असेल तर त्याला गर्व कोणाचा झाला आहे हे सुद्धा त्याला कळेल. कारण की ज्याने विकास केला नाही, संधी मिळाली त्या संधीचा फायदा घेतला नाही आणि लोकांना भूलथापा द्यायचं, खोटं बोलायचं आणि खोटं बोलून बोलून आजपर्यंत मतं मिळवली. पण आता जनता सुशिक्षित झालेली आहे, त्यांना निश्चितपणानं त्यांची जागा या ठिकाणी दाखवेल असा मला आत्मविश्वास आहे.